मी वादा केलेला कधी विसरत नाही बरं का. मी तुम्हाला म्हणलं होतं त्यावरच की पाळी आमच्या मालकाने चौथी पाळी आहे, चौथ्या पाळीमध्ये बघा कापूस कसा आहे. आता ही पाचवी पाळी आहे, पाचव्या पाळीमध्ये बघा कापूस आहे कसा. तर मी चालले आमच्या मालकाकडे. मालक दिसेल का बघा तुम्हाला, तेव्हा का ते मालक आमचे तिकडं ते लागले डोळे घालायला. हा बघा हे कापूस काय का हो का. मी उभं राहिले, तुम्ही म्हणता नाही तर मी काय अशी दबले काय की दबले नाही काय नाही. पाचव्या पाळीला आमच्या मालकाने का कापसाला पाळी घातली या. मी काय म्हणले या, मला नाही समजलं पण तुम्हाला समजलं असलं तर मला सांगा. पाचवी पाळी घातली आमच्या मालकाने, कापूस एवढाला आला. तर अजून तिकडं लवण आहे, चला तुम्हाला धावते तिकडं. सगळा सारखाच आला बरं का, सगळा सारखाच, सगळा सारखा कापूस आला या भाऊच्या इथं. असं एखादं एखादं गवत आहे, त्याला बघितल्यावर असं मोडायचं आपण त्या गवताला. उठायला लागले तर उठायला ना, ताकद राहील ना अंगात. बाबा आमचे मालक तर दिसनात कापसामध्ये, पटांगण आहे. हे कापूस बसून गोळा करायचाच नाही, उभ्यानेच गोळा करायचा, उभ्याने उभ्यानेच गोळा करायचा. मालक दिसायलेत का? दिसायलेत अजून बी नाही दिसायलेत. कापसामध्ये हेतकाला कापूस झाला, सरी पाडली मालकाने. हा काही कसली आली सरी तुझी सांगा. कापसाचे पाचव्या पाळीला मग पाणी पिणी नाही झालं, पाऊस नाही पडला तर हे करतात ना सरी, हे करतात माती लावतात. ह्या बघा कसलं भरले कसं झाडं बोंडाने, कसं झाडं भरले ह्या काही, ह्या काही कसले भरले ना गच्ची गच्च. टपाराच्या अजून पंधरा दिवसाला तर आहेच. ह्या बघा, ह्या बघा, हे बघा, पानाने अडवलं. ह्या काही, हे बघा बुडापासून बुडापासून ती पार शेंड्यापासून ह्या बघा पुढं तर दिसते का नाही कापसामध्ये मी माहिती का. ह्या बघा हे का कापूस आहे बघा, हे कापूस हे इथून खाली कसं आहे नाद करते काय कापसाचा. मला पुढे जायचं भी वाटलं. अय कसलो दिसायली का मी तुम्हाला कापसा, लपले की नाही दिसतच नाही. कसं दिसायला काढाय फोटो खीच मेरी फोटो, मला काढाय ना, मला तुम्हाला दिसत नाही काय. तरी बी म्हणते आमच्या मला कुठे गेले कुठे गेले कुठे गेले. लय उशीर झाला मला रानात यायला, आले तरी मी. मालक दिसायले का मी? राजू ऐकू गेले. मालक आय मला बोला ना मुदम काय. आव कुठं आहेत? आव आव दिसाना सध्या झालात ना कापसात तुम्ही, हा दिसाना सध्या झालात ना.
ऐक सोन्या बन्या दिसतात का?
ए मालक चला लपाछपी खेळू. हा लपाछपी खेळू. हा
कसला आलाय कापूस? कसला आलाय?
कापूस लयच भारी आला नाही, दिसायला नाही माणूस दिसायला झाले.
कुठं आलाय कापूस?
तुम्ही लयच कठीण कठीण चकचकीत मारली आहे.
हा हा
हा लयच भारी दिसायला, सुंदर दिसायला.
सुंदर दिसायले.
हम्म
तर मित्रांनो कापूस कसा आला असं मला नक्कीच सांगा. आपण पाळी पेरलेला रान केलंय बरं का. पाच पाळ्या झाल्यात, चौथ्या पाळीला दांड टाकलेत. आता ह्याच्यात यायचं काम नाही. लय इमानदारीने काम करतो बरं का.
इमानदारीने काम करतात.
हां, इमानदारीने करतो म्हणून एवढा कापूस आलाय.
हां हे बघा ना कसलं झालं हे सगळं रानगटाने.
आलाय कापूस.
मी त्यांच्यापेक्षा उच आहे का बुटकी आहे ती मला सांगा. मी दिसाना गेले ती दिसायलीत कापसामध्ये. चला ना लपाछपी खेळू कापसात, लपाछपी खेळू कापसात.
आता बघ, आता दिसते का? अरे लपाछपी खेळण्याचे दिवस गेले.
हा आता काय झालं, आता दोघंच आहे तिथे या.
अरे बाबा मला बैल सोडायचे.
अयो मला किडू चावलं म्हणून की फवारला हे कापूस.
मरशील होय बाहेर.
मी तुम्हाला हुडकीत हुडकीत आले. तुम्ही जर हाक मारली होती तेव्हा आव म्हणलं असतं तर मला इतक्याला मी याची गरज लागली नसती.
चल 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 बैल सोडायचे. त्या गुन्हे अरे गुन्हे आहे गुन्हे ऐ गुन्हा तू रे.
काय चल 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 बैल सोडायचे. आता तुम्ही काना काना जाता ना, मी इथंच राहीन.
अरे तू आल्या तू आल्या.
तिकडं बारीक बारीक आहे का जरा? मला त्यांच्या अगोदर सापा सापा जावं लागेल. बैल ऐकणार ना चालायला लय पळाले. मी ज्या वाट्याने आले त्याच वाट्याने जाते ना वापस. लय किडे आहे त्याच्यावर, फवारले तरी बी किडे आहेत ना. त्यांना डबल एकदा फवारा म्हणावं त्या मालकाला.
हो मग औषधाला पैसे घालले पाहिजे.
औषधाला पैसे नाही तर काय त्यांनी सरगिरी सोडली का काय?
अरे गुन्हे
लयच किडू चावला हवा हजार चणचणच करायला हाताला माझ्या. आव फवारल्यावर राहत नसेत ना. गेलेले गडे लांब, लय लांब गेले गडे ते लांब लांब. अगं माय अजून जायचे खाली,
एक तास राहिले, एक तास,
अजून राहिलेच का?
एक एक राहिले,
म्हणलं की झालंय.
एक तास राहिले इकडं. बरोबर
मी नाही येणार वय आता तुमच्या मागं, लय किडे आहेत माझा.
गुन्हे
संगीत कवा शिका आलास म्हैस घेऊन? ह्या बघा संगीत आला इथं डोंगराला मसाड घेऊन येऊ का तुम्हाला दाखवते. ह्या बघा, या बघा ह्यो संगीत ह्यो. हात कर बरं, म्हैस कवा घेऊन आलास तू? आव नालायक पोरगा आहेस ना तू.
किती लांब दिसायला तो, कुठे दिसायला, दिसा बी ना झाला, दिसायला तो. झूम करून दाखवलं तुम्हाला, झूम गेले आता मला तिकडं. तर कापूस कसा आला तर सांगा बरं का भावानं, माहिती आहे का? कायचीच जर मला जर दोन एकर शेती असती, जर असा कापूस असता तर मला कारखान्याला जायची गरज लागली नसती. त्याच्यामध्ये माळवं, वांगे, भाजी पाला किंवा ऊस लावला असता किंवा असाच कापूस लावला असता, मरणाचं कष्ट केलं असतं. जे लोकांच्या मागं जे कष्ट करायचे ते इथं केलं असतं आणि पैसा पाणी काढला असता. पण आता काय करावा, काहीच कळेना गेले. मालक मला भी वाटते बाई. अहो हजार आहे होय, ऐका की
काय झालं?
अहो ह्या ऊसामध्ये खुडबुड खुडबुड वाजत, तुम्हाला भी वाटायला लागली. हो म्हणा, मी चांगली बोलायला लागली होती मोबाईलवर, तिकडे खुडखुड वाजले की मला भी वाटलं.
हो हो लयच मायला भ्यानच झालं रे बाबा.
खरंच ऐका की आपल्याला जर असं दोन वावर दोन एकर जर वावर असतं, असं उभा असं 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 आपल्याला जर असं दोन एकर जर वावर असतं
असतं तर
काय केलं असतं बरं?
उड्या हाणल्या असत्या दर्शन.
किती कष्ट केलं असतं बरं?
हा
थांबा थांबा, किती कष्ट केलं असतं?
किती काय जी आहे तिचं.
नाही मी लई केलं असतं कष्ट हजारी खरंच. आहो मी लई कष्ट केलं असतं
हो तुला जिमला जायला नसतं जमलं, पातळ झाली असतीस कष्ट करू करू.
आहे का नाही?
हो
बिनकामाचं. अहो का हजारी खाल्लं नाही खाल्लं तरी आता ते वजन वाढतच त्याला, मी तरी काय करू?
वाढायची जिनस आहे, वाढतच असते.
आणि दुसरे तुम्ही कसं वाळून खट गेलात, मग तुम्ही कसं वाढत नाही?
आणि मी मरणाचं ह्याच्यात शंभर यारा जरा झाले असते लागले सांग.
आणि मग मी तुमच्या मागं बिनकामाचे यार जरा घालू का? बायाच्या माणसाचे काम आहेत का ते आवत घालायचे? अवताला पाळ्या पाळ्या का टाकायच्या?
अरे माझी आजी माझी आजी नांगूर हानीत होती चार बैली लागली सांगायला पहाट ते बी चार वाजता.
तुमची आजी चार बैली नांगूर हालीत होती. तुमची आजी
हम्म एकटी इंद्रमाय नाव होतं तिचं, इंद्रमाय.
एकटी, आणि चार बैल कशी धरत होती?
कशी धरीत होती हातानं,
हां, आणि नांगूर कशी हाणत होती? पायानं.
काय आता कासरीची गरज नसते नांगराला,
मग कायची गरज असते?
नांगराला गरज नसते कासरीची.
तुमच्या आजीनं चार बैलाचा नांगूर आणला असता तरी म्या ऊस तोडला रातना दिवस तुमच्या संग तिथं पहाटे चार वाजता उठून.
नाही आवताचं सांगायला
मग ज्याचं काम तवाच करावं लागत असते, कवा बी नसते काम करावं. मग तुमच्या आजीनं हे केलं आणि मला
हे जाय बा, तुझ्या संग बोलाय टाईम नाही राहिला मला, मला गवत कापायचे.
<laughs> तिकडं कुठं चाललात?
मग बैलाला काय करायचे?
बैलाला वरी सोडून द्यायचे.
वर सोडून द्यायचं होय. बरं बरं बरं. गुन्ह्या गुन्ह्या दमला का? गुन्ह्या दमला तू? चला आता वरी जायचं तिकडं डोंगराला खायला. डोंगराला जायचं, डोंगराला गवत खायला. मालक गेले तिकडे इळा आणायला. चला बाय मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा आला आणि कापूस त्या ज्यांचा कापूस आम्ही केलेला होता ते कसा आला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. बाय, भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये.